नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एच पी अकॅडमी या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये रिअल जे आहे ते बोलणार आहे मी, बाकी वेगळं काही बोलणार नाही. आता बरेच विद्यार्थी ग्राउंड झालेला आहे आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ग्राउंड झालं त्यांचं पंच्याहत्तर टक्के ग्राउंड कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे आता लातूर सारखे, नांदेड सारखे, हि-, हिंगोली सारखे किंवा पिंपरी चिंचवड सारखे पंच्याहत्तर टक्के लोकांचं ग्राउंड झाले. राहिले काय रे, पंचवीस एक टक्के लोकांचं, महिलांचं, स्पोर्टचं, असं जे काही राहिले ते. आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या माहितीच तो सांगतो, सर मेरिट किती लागणार, आम्ही लेखीला बसणार का, अशी चर्चा जबरदस्त चालू आहे. बरोबर, मेरिट किती लागणार, यावर्षी पाऊस असल्यामुळे मेरिट कमी येणार का, अं, पोरांना मार्कच नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढं काही आता महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी प्रयत्न केले, बरोबर, आंदोलन करून प्रयत्न केले, बरोबर, प्रयत्न कशासाठी होता हे बऱ्याच लोकांना कळालं नाही. प्रयत्न हा भरती प्रक्रिया थांबवण्यासाठी नव्हता. बऱ्याच लोकांचा गैरसमज झालेला आहे की भरती प्रक्रिया थांबली पाहिजे, भरती प्रक्रिया पावसाळ्यात नको, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. पण ही जी काही आंदोलन होतं त्यांचा मेन मुद्दा होता वयवाढ. शेवटी आपल्या तोंडाला थोडेसे पा-, पानं पुसण्याचं काम केलेलं आहे गृहमंत्र्यांनी. त्यांनी सरळ सांगितलेलं आहे डिसेंबर मध्ये अजून नऊ हजार पदाची भरती काढू आपण, डिसेंबर मध्ये नऊ हजार पदाची भरती काढू. लोक शांत, आंदोलन थांबलं. सरळ सरळ वाक्य आहे आपल्याकडे. लोक सगळे शांत, जिकडे तिकडे आंदोलन दाबलं, सगळे सगळा विषय मिटलेला आहे. म्हणजे आपण दुसऱ्या भरतीमध्ये नक्की वयवाढीवर विचार करू असं सांगितलेलं आहे. आता तुम्हाला काय वाटतं रे, महाराष्ट्र शासनामध्ये हे जे सध्याचे गृह-, गृहमंत्री आहेत ते नंतर सुद्धा गृहमंत्री असतील का, हे कमेंटमध्ये आप-, आपण आपलं वक्तव्य मांडायचं आहे. मला माहित आहे याचं उत्तर काय येणार आहे, ठीक आहे. पण शासन कधी भरती घेतं, कशा पद्धतीने घेतं ते मी थोडक्यात सांगतो मित्रांनो, लक्षात घ्या. आता सध्या भरती प्रक्रिया चालू आहे. साधारण मुंबई सोडलं, मुंबई सोडलं सगळ्यांचे पंच्याहत्तर टक्के, साधारण पंच्याहत्तर टक्के लोक लोकांचे ग्राउंड सुद्धा झालेले आहेत. ज्या ज्या ग्राउंड मध्ये हॉल तिकीट आले त्यांनी त्यांचे ग्राउंड सुद्धा झालेले आहेत. साधारण या भरतीमध्ये नऊ ते दहा हजार लोक काय होतील बाबा, क्वालिफाय होतील मित्रांनो, बरोबर. आता हे सगळे लोक ट्रेनिंगला सुद्धा जातील. सर, अं, त्यांनी सांगितलेलं आहे जी आर मध्ये एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातील परीक्षा होते. मित्रांनो एकच सांगतोय, लक्षपूर्वक ऐका.
असं कधीच घडलं नाही. महाराष्ट्र पोलिसांच्या एकाच दिवशी पेपर झालेले आहेत, असं कधीच घडलं नाही. आता समजा पीसीएमसीचा पेपर ग्राउंड वगैरे झालं, मेरिट लावतात, त्यांचा त्यांचा पेपर घेऊन टाकतात. त्यामुळे गाफील राहू नका. आता मला जास्त चार महिने पेपरला आहेत, गाफील राहू नका. तुम्ही जर मेरिट मध्ये बसत असाल तर लगेच अभ्यासाला लागा. मित्रांनो, ग्राउंड झाल्यानंतर दहा बारा दिवसात सुद्धा त्यांनी त्यांचं पेपर अरेंजमेंट करू शकतात. असं एका दिवशी पेपर होणं शक्य नाही आणि होऊ पण शकत नाही. लोहमार्गाला फॉर्म भरलाय, पोलीस शिपायाला, पोलीस ग्रामीणला, त्यानंतर आपलं कारागरला फॉर्म भरलाय. मग त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, एका दिवशी पेपर जर ठेवला, लोहमार्गाचा पेपर कसं त्यांनी चेक करणार किंवा जाणार कसा, किंवा कारागरला कसं जाणार, ड्रायव्हरला कसं जाणार. त्याच्यामुळे एका दिवशी पेपर होणं शक्य नाही. ज्या जिल्ह्यांची प्रक्रिया पूर्ण त्या त्या जिल्ह्याचे पेपर होते. आता मुद्दा अडतो मेरिटकडे. मित्रांनो लक्षात घ्या, मेरिट मेरिट कमी लागत नसतं मित्रांनो, लक्षात ठेवा. आता तुम्ही निगेटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह व्हा, काय व्हायचं तेव्हा, किंवा दोन चार शिव्या मला कमेंटमध्ये टाकला तरी काय हरकत नाही. मेरिट कमी लागेल का, हा जो जो काही तुमचा भ्रम आहे तो अजिबात मनातून काढून टाका. मागच्यापेक्षा दोन मायनस होऊ शकतात. बघा आता समजा जर ओपनचं मेरिट त्रेचाळीस लागलं होतं पीसीएमसी ला कुठल्याही जिल्ह्यामध्ये समजा, तर जास्तीत जास्त एक्केचाळीस लागेल, जास्तीत जास्त एक्केचाळीस लागेल. कारण मित्रांनो पोरं तुम्ही तयारीत नसाल तर पोरं भरपूर तयारीमध्ये आहेत आणि ते काही त्यांचं प्रमाण आहे, जे काही प्रमाण आहे एकाच दहा प्रमाणात ते एकाच पंधरा प्रमाणात, काय जे काय आहे प्रमाण त्या पद्धतीने ते योग्य कार्यक्रम झालेला आहे. त्यामुळे पावसामुळे मेरिट कमी लागेल, मला एवढेच मार्क पडले. आता जर मी एखाद्या विद्यार्थ्याला विचारलं, अरे बाळा तुला कस काय कमी मार्क पडले, सर पाऊस होता. अरे पावसात तुला पळवलंच नाही ना, जेव्हा पाऊस नव्हता तेव्हाच पळवले. एखाद्या ठिकाणी घडलेली आहे सिच्युएशन, बाबा पाच किलोमीटरला सोडलं किंवा सोळाशेला सोडलं, लगेच एक शेवटच्या टप्प्यामध्ये पाऊस आलेला आहे. पण बाकी इव्हेंट तुझे चांगले क्लिअर मध्ये झालेले आहेत. तुझ्या गोळ्याला असा भेसकाच्या भेसका चिखल लागलेला नाही ना कुठे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की मेरिट कमी लागत असेल असं जो काही मनामध्ये संभ्रम आहे तो मायनस दोन ने होऊ शकतो जास्तीत जास्त. आणि जर तुम्ही काठावरच पास असाल तर लेखीमध्ये सुद्धा चांगला परफॉर्मन्स करणं गरजेचं आहे, चांगला मार्क घेणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे तुमच्या मनामधील संभ्रम जो काय आहे ते दूर करण्यासाठी किंवा तुम्हाला आंदोलनाचा किती परिणाम झाला याबद्दल अपडेट देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आपण फक्त रिअल गोष्टीवर काम करतो मित्रांनो, कोणत्याही विद्यार्थ्याला अंधारात ठेवत नाही किंवा भावनामध्ये त्याला अडकून ठेवून तो गाफील राहणार नाही, याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं जातं. मित्रांनो, याच्यामध्ये तुमच्या भावनाला अर्थ नाही. आणि भावना कुठे पाहिजेत रे? आपल्या प्रेमामध्ये पाहिजेत, आपल्या कुटुंबामध्ये पाहिजेत, आईच्या वडिलांच्या वात्सल्यामध्ये पाहिजेत. या स्पर्धेमध्ये भावनाला अर्थ नाही मित्रांनो. इथं सतरा हजार जागा आणि सतरा लाख फॉर्म आलेले, म्हणजे इथं भावना कोणाच्या चालणार आहेत रे? बरोबर. मी पडलो, मी तडबडलो, माझ्या पायाला लागलो, हे चालतं का? नाही. इथे चालते ते स्पर्धा चालते. त्यामुळे तुम्हाला या स्पर्धेमध्ये कणखर राहणं गरजेचं आहे आणि कणखर जो असेल तोच विद्यार्थी टिकणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण अपडेट दिलेला आहे आंदोलनाचा मेन मुद्दा. त्यामुळे आपली भरती प्रक्रिया थांबू शकली नाही. गृहमंत्र्याने दिलेले आश्वासन जे काही नऊ नऊ हजार पदाची आपण भरती करून घेऊ मित्रांनो, त्या आशेवर तयारीला लागा पुढल्या. जर तुमचं याच्यामध्ये काय झालं नसेल तर पुढल्या तयारी आतापासून केला तरच व्यवस्थितरित्या तयारी करू शकणार आहात. आणि मित्रांनो, शेवटचा मुद्दा म्हणजे मेरिट कमी लागेल का? अजिबात लागणार नाही. हे जास्तीत जास्त मायनस दोन पर्यंत जाऊ शकतं, जागेनुसार कमी जास्त मेरिट असू शकतं. पण आता तुम्हाला हे मेरिट पाहताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जाणीवपूर्वक लक्षात ठेवा, मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी मायनस दोन किंवा प्लस दोन करा, बाकी काही करू नका. मागच्या वर्षी काय मेरिट लागलं होतं, आपण या लेखी परीक्षेत बसतोय का, लेखी परीक्षेचा अभ्यास करावा का, हे सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि मागच्या वर्षीचं मेरिट तुम्ही टेलिग्रामवर वगैरे वगैरे इकडे तिकडे शोधलात तर किंवा व्हिडिओ वगैरे जर शोधलात तर तुम्हाला मिळून जाईल कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरलात आणि त्या जिल्ह्यामध्ये आपण बसणार आहोत का, हे आपल्याला लगेच निदर्शनास येतं. आपल्याला वेळ घालवायचे, वेळ वाया घालवायचे की दुसऱ्या तयारीला लागायचे हे लगेच ठरवता येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जबरदस्त तयारी करणं गरजेचे असते आणि जबरदस्त तयारी फक्त स्पर्धेमध्ये, स्पर्धा ज्यांना जाणीव असते तेच लोक करत असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, गाफील न राहता तुम्ही व्यवस्थितरित्या लेखी परीक्षेची सुद्धा तयारी करू शकता. जाता जाता विद्यार्थी मित्रांनो, आपली भोसरी पुणे या ठिकाणी अकॅडमी आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी डेमो लेक्चर करून एकदम व्यवस्थितरित्या शिकवणारे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अजिबात कुणीही डेमो देत नाही. फीस न भरता डेमो लेक्चर सुद्धा अटेंड करू शकता. तुम्ही नक्कीच व्हिजिट करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला, खरं सांगायचं रिअल बोललो की खोटं बोललो, की भावना तुमच्या दुखवणार नाहीत यासाठी तुम्हाला तुमच्या मनासारखं बोललो, हे सर्व मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती मार्क आलेत मला कमेंट करायला विसरू नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, आणि आगामी भरतीच्या लेखीसाठी बेस्ट ऑफ लक. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.